नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Gajanan Dhumal, global social media. आज बघत आहोत आपण अर्धापूर शहरातील अ, रास्ता रोको हा शेतकरी बांधवाकडून केलेला आहे. रास्ता रोको आंदोलन, शेतकरी वाचवा देश वाचवा असे बॅनर लावून हे रास्ता रोको आंदोलन आपण बघत आहोत. हे आहेत शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या. हळद आणि सोयाबीन हे पीक आणि अनेक पिकं हे पूर्ण पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं.
की आपण सर्वांनी चारही बाजूला मला वाटते आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडे मात्र आजपर्यंत कोणतंही सरकार असो शेतकऱ्यांकडे मात्र दुर्लक्ष करत असतं. सरकार जर लाड कोणाचं पुरवत असतं तर व्यापारी असतील, उद्योग व्यावसायिक यांचे लाड पुरवत असताना शेतकऱ्यांना मात्र कुठेतरी जाणून बुजून बाजूला ठेवण्याचं काम आतापर्यंतच्या सर्व सरकारांनी केलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं नुकसान झालं, ज्या प्रमाणात नुकसानाची तीव्रता आहे ती जर पाहायला गेलं तर येत्या दहा ते वर्षा दहा ते वीस वर्षापर्यंत शेतकरी कुठेतरी पुन्हा उभं टाकू शकणार नाही अशी परिस्थिती. आपण योग्य ती मदत केली पाहिजे तर आणि तरच या देशातील आज अशी परिस्थिती आली आहे की शेतकरी आज आता पुढची पेरणी करत असताना शेतकऱ्याला पेरणीला सुद्धा पैसे नाहीत, कारण त्याचं होतं नव्हतं तेवढं सगळं या अतिवृष्टीनं महापुराने वाहून नेले. त्यामुळे शेतकऱ्यांना कंपनीनं शेतकऱ्यांवर अन्याय केलाय. त्यामुळे शासनाला आमची ही सुद्धा विनंती आहे. जळगावची काल परवाची बातमी आली की जळगावच्या कलेक्टर साहेबांनी संबंधित पीक विमा कंपनीला पत्रव्यवहार केले आणि मला वाटतं काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी सुरू आहेत आणि तिथली पीक विमा कंपनी त्यांनी शासनाच्या स्कायमेट जो अंदाज असतो, त्यांचे जे काय मोजमाप असतात त्याचा आधार घेऊन, कारण या पीक विमा कंपनीचे हवामान चलित जे यंत्र आहेत ते एकही यंत्र या महाराष्ट्रामध्ये सुरू नाही. त्यामुळे या पीक विमा कंपनीनं सरकार सोबत सांगड घालून शेतकऱ्यांना लुटण्याचं काम आजपर्यंत केलंय. जळगावच्या कलेक्टर साहेबांचं खरं तर आपण अभिनंदन केलं पाहिजे, त्यांनी पुढाकार घेतला आणि तेथील पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे यासाठी प्रयत्न करून आता कुठेतरी ती मदत मिळेल अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांना सुद्धा आणि या सरकारला सुद्धा आमची विनंती आहे की आपण या पीक विमा कंपनीला आदेश देऊन शासनाचे जे हवामान चलित जे काही केंद्र उपकरण आहे त्याचा आधार घेऊन आपण कुठेतरी त्याचे मोजमाप घेऊन त्या पीक विमा
शेतकरी बांधवांनो, हे आहे अर्धापूर शहर बसवेश्वर चौक चाम तामसा कॉर्नर येथील शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन.
शेतकऱ्यांनी आपले हळद आणि उधळून गेलेले सोयाबीन हे चौकात आणून शासनाच्या निदर्शनात आणून देण्याचा प्रयत्न केला आहे. की खरंच यावर्षीचा जो अतिवृष्टी आणि त्यामुळे झालेला हा ओला दुष्काळ आणि त्याच्या झळा ह्या शेतकऱ्याला पोहोचत आहेत. त्यानिमित्त हा शेतकरी जनसमुदाय तर इथं नुसताच जमलेला नाही, तर त्यांच्या भावना आणि वेदना हे घेऊन इथं उभं टाकलेलं आहे. अर्धापूर तामसा कॉर्नर परिसरातील हे धगधगतं एक उदाहरण आहे की शेतकरी बांधव हा आपल्या यातना घेऊन इथे हजारोंच्या संख्येने रास्ता रोको आंदोलन करून आपल्या भावना हे शासनापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. हे शासनाला आठ हजार रुपये जी तुटपुंजी शेतकऱ्यांचा दिलेली तोंडाला पाणी पुसणारी ही मदत अतिशय तुटपुंजी आहे. त्यातून कुठलाही शेतकरी हा संतुष्ट नाही. म्हणून जास्तीत जास्त निधी शेतकऱ्याला देण्यात यावा आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा. जगाचा पोशिंदा असलेला हा शेतकरी आज रस्त्यावर उतरलेला आपण बघत आहोत. शासन अनेक योजना काढून अनेक लाभार्थ्यांना लाभ देतो, परंतु शेतकरी मात्र नेहमीच संकटात आणि दुःखात असतो. आसमानी संकट, जंगली पशूंचा त्रास, वाढती महागाई आणि शासनाचे चुकीचे धोरणं यामुळे हा शेतकरी बांधव रस्त्यावर उतरलेला आपण बघत आहोत. एकच ध्यास शेतकऱ्यांचा विकास. Global agro agency, Tamsa road, Ardhapur. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. मी Gajanan Dhumal ग्लोबल सोशल मीडियाच्या माध्यमातून हे दृश्य टिपत आहे. अतिशय पूर्णतः रस्ता जाम झालेला आहे. नमस्कार, मी Gajanan Dhumal, global social media, Ardhapur. आज बघत आहोत आपण शेतकरी आणि शेतकऱ्यांचा हा जन आक्रोश मोर्चा अर्धापूर शहरामध्ये दाखल झालेला आहे. तामसा कॉर्नर चौकामध्ये शेतकरी बांधवांच्या प्रमुख मागण्या आहेत की यंदाचा ओला दुष्काळ संपूर्ण जाहीर करावा आणि शेतकऱ्याला भरीव निधी द्यावी. दिलेली निधी ही तुटपुंजी आहे आणि संपूर्ण सातबारा कोरा करून शेतकऱ्याच्या हिताच्या योजना राबवाव्या, अशी ही शेतकऱ्यातून मागणी आपण बघत आहोत. खरंच हा एक आंदोलन नाही तर जन आक्रोश आहे. शेतकरी एवढ्या संकटात पडला असताना शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. याकडे शासनानं कानाडोळा न करता पूर्ण शेतकऱ्याकडे लक्ष देऊन शेतकऱ्याला या संकटातून वर काढावे, असं मी Gajanan Dhumal ग्लोबल सोशल मीडियाच्या माध्यमातून माध्यमातून जाहीर आवाहन करतो की शेतकऱ्यांना यातून वर काढलं पाहिजे. तर शेतकरी बांधवांना काय वाटते व्हिडिओ, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत, काय समस्या आहेत, नक्कीच व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून शासन जागे झालं पाहिजे आणि आपल्याला न्याय भेटला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच तामसा रोड, अर्धापूर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा.
आणि आमच्या याच्यामध्ये अशा मागण्या आहेत की सबंध महाराष्ट्रामध्ये अतिशय अतिवृष्टी झालेली आहे, ओला दुष्काळ जाहीर करावा ही आमची मागणी आहे.
बांधवांनो, हे आहे शेनी गावातील लाईव्ह दृश्य. Global social media Gajanan Dhumal. रात्रीला हा जो पाऊस झाला आहे त्यामुळे अतिशय शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आहे. त्या नुकसानीमध्ये आपण बघत आहोत की हे जे पाणी आहे ते अक्षरशः शेतामध्ये तळ्याचं स्वरूप झालं आहे. पीक पाण्याखाली पूर्णतः वाहून गेलं आहे. हळद हे पीक पूर्णतः पाण्याखाली बुडलं आहे. परिस्थिती पाहायला गेलं तर रस्त्यात पाणी की पाण्यात रस्ता काही समजनासे झाले आहे. अतिशय भयानक परिस्थिती या रुद्ररूप धारण केलेल्या पावसाने आपण बघत आहोत की पाणी हे अतिशय प्रवाहात वाहत आहे, पिकं वाहून गेले आहेत. शेनी येथील रहिवासी हा महापुराचा प्रकोप बघण्यासाठी येथे जमले आहेत.
काय गेलं की सगळं गेलं हो.
काय गेलं काय गेलं
हा, सगळं हळद गेली, केळी गेल्या. काय खाव आता, काय खाव, काय सांगा तुम्ही.
हा आता
हा.
तुम्हाला काय वाटते, ओला दुष्काळ सरकारनं जाहीर केला पाहिजे काय?
करायला पाहिजे सरकारच्या मनावर आहे आता.
करायला पाहिजे, करायलाच पाहिजे ना, कारण पिकं अक्षरशः सगळी पाण्याखाली गेलीत. कुठलंही पीक आपल्याला इथं आता शिल्लक राहिलेलं दिसत नाही. त्याच्यामुळं ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला अनुदान मिळालं पाहिजे काय? मिळालं पाहिजे, अशी ही तुमची भावना आहे. बरोबर आहे. तर हे शेनी येथील शेतकरी आहेत, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. आपण
हा, असं पाणी पडलं, असं पाणी आतापर्यंत आम्ही बघितलंच नाही.
बघितलंच नाही. तर याच्यामुळे काय काय नुकसान झालं?
आता याच्यामुळे हे काय शेतीमधलं काय भरपूर शंभर टक्के नुकसान झाले.
शंभर टक्के अशी परिस्थिती झालेली आहे की सगळं हे वावरामध्ये पाणी साचलं आहे,
पुन्हा सोयाबीन, केळी, हळद जे काही शेतकऱ्यांनी पिकं शेतीमध्ये टाकली होती ती सर्व पिकं पाण्यानं वाहून गेली.
वाहून गेली. तर यावर्षी ओला दुष्काळ झाला पाहिजे का जाहीर?
ओला दुष्काळ व्हायला पाहिजे, हा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. तर आता हे शेतकऱ्याचं अतोनात.